नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आज नुकतीच काही वेळापूर्वी पवित्र पोर्टलवर आपल्या शिक्षक पदभरतीची यादी जाहीर झाली. किती उमेदवारांचं सिलेक्शन झालं, किती उमेदवारांचं नाही झालं, आता हा आजचा आपला चर्चेचा विषय नाहीये. मात्र ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा उमेदवारांनी निराश व्हायचं कारण नाही. तुमचं दुःख आम्ही समजू शकतो. जेव्हा आपल्या तोंडातला घास हिरावला जातो त्यावेळेस जे वेदना होतात, जे प्रचंड दुःख होतं ते आम्ही अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या वेदना आम्ही समजू शकतो. मात्र अजून शर्यत संपलेली नाही, कारण तुम्ही जिंकलेला नाहीत. आणि असे जे अपयशी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यांनी पुढे पुढच्या काळात काय करायचं आहे याच्यासाठी. तूर्तास आज मी बोलणार आहे जे उमेदवार यशस्वी ठरले आहेत त्यांच्यासाठी. ज्या उमेदवारांचं निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे अशा उमेदवारांनी अजूनही विजयोत्सव साजरा करण्याचे क्षण आलेले नाही. अशा उमेदवारांचा तो दिवस अजून उजाडलेला नाही, कारण तुमचा विजय अजून निश्चित झालेला नाही. नाही, घाबरू नका, मी वेगळं काही सांगत नाही. विजय निश्चित का झाला नाही? तुमचं निवड यादीमध्ये जरी नाव असलं तरी तुम्हाला अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं करायचं आहे. ज्या स्तरावर तुम्हाला सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता केल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला नियुक्ती आदेश मिळतील तो दिवस तुमचा विजयोत्सव साजरा करण्याचा दिवस असेल. कारण अनेक वेळेस काहीतरी त्रुटी येऊ शकतात, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रासाला समोर जावं लागू शकतं किंवा तुमचे कागदपत्रांची जे काही पूर्तता होत नसेल त्याच्यावर मार्ग काढणं, अशा अनेक गोष्टींचं तुम्हाला आता फेस करावं लागणार आहे. आणि हे सगळं दिव्य पार पाडल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला नियुक्ती मिळतील, नियुक्ती आदेश मिळतील, तो दिवस तुमच्यासाठी खूप मौल्यवान असेल. आणि हे तो दिवस तुम्हाला लवकरच पाहायला मिळावा अशा माझ्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आहे. मात्र पवित्र पोर्टलकडून किंवा शिक्षण विभागाकडून जे काही सूचना करण्यात आलेल्या आहेत संबंधित आस्थापनांना, मग त्यामध्ये जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, बृहन्मुंबई नगरपालिका, खाजगी आस्थापना जिथं मुलाखतीशिवाय असा पर्याय निवडलेल्या आस्थापना, या सगळ्यांना शिक्षण विभागाकडून काही सूचना दिले देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्यांना दिलेल्या सूचना ह्या खरं म्हणजे अप्रत्यक्षपणे तुमच्यासाठीच आहेत. म्हणजे त्यांना ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी किंवा त्याची पूर्तता तुमच्याकडून करून घ्यायची आहे. आणि म्हणून तुम्हाला ह्या सूचना काय आहेत हे समजून घेणं आणि त्याप्रमाणे तुमचे सगळं तयारी करणं गरजेचं आहे. तर बघूया आपण ह्या सूचना काय केलेल्या आहेत शिक्षण विभागाकडून, की जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये काही कमतरता वाटत असेल तर त्यात तातडीनं त्याच्यावर उपाययोजना करता येईल. बघूया सूचना काय आहेत ते. तर बघा मित्रांनो, ज्या आस्थापनांकडे तुमची आता नियुक्ती होणार आहे त्या आस्थापनांना शिक्षण विभागाने पत्र पाठवलं आहे आणि ह्या पत्रातून त्यांनी उमेदवारांकडून कोणत्या गोष्टींची पूर्तता करून घ्यायची, कशा पद्धतीने हे सगळी प्रक्रिया राबवायची याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या अर्थी या सूचना आस्थापनांना दिलेल्या आहेत त्या अर्थी ह्या उमेदवारांना देखील लागू असतील, कारण उमेदवारांनाच ह्या रिक्वायरमेंट पूर्ण करायच्या आहेत किंवा आस्थापनांनी मागणी केलेले कागदपत्र किंवा ती पद्धत तुम्हाला फॉलो करायची आहे. तर कुठल्या आस्थापना आहेत बघा, महापालिका क्षेत्र, जिल्हा परिषदा, त्यानंतर बृहन्मुंबई नगरपालिका, त्यानंतर नगरपालिका आणि नगर परिषदा आणि खाजगी शैक्षणिक संस्था यांना पत्र पाठवून काय सूचना केली आहे शिक्षण विभागाने बघूया आपण. तर काय सूचना केली आहे बघा. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक रात्रशाळा यांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आलेली आहे. तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. पुढची सूचना आहे की अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती. असे असले तरी राज्यस्तरावरून उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्रांची पडताळणी करण्यात आलेली नाही. म्हणजे काय, तर राज्य स्तरावर किंवा पवित्र पोर्टलकडून उमेदवारांनी दिलेल्या माहितीच्या आधारे ही सगळी भरती प्रक्रिया राबवलेली आहे. आता उमेदवारांनी दिलेली माहिती ही किती खरी आहे, किती खोटी आहे याची पडताळणी आता या संबंधित आस्थापनांना करण्यास सांगितलेले आहे. पुढची सूचना आहे, शिक्षण सेवक पदभरतीसाठी दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस ते बावीस एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली आहे. बिंदू नामावली, गट व विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनू अंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रामध्ये देखील जाहिरात दिलेली आहे. सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनांमधील रिक्त पदांकरता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारांमध्ये स्वतंत्र प्राधान्यक्रम उपलब्ध उपलब्ध करून देण्यात आले होते. त्यानंतर पुढची सूचना आहे की खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. पुढची सूचना आहे, उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त असलेले गुण बिंदवली बिंदू नामावलीनुसार, आरक्षण जाहिरातीनुसार आस्थापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत. पुढची सूचना आहे की निवडीसाठी प्राप्त शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे की उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्यांच्या नियुक्तीबाबत पुढील कार्यवाही करणे आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेली कागदपत्रे पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
पुढची सूचना आहे की याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. पुढची सूचना अशी दिली आस्थापनांना की उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे, प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्ती साठी पात्र ठरवता येणार नाही याची कटाक्षाने नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे पुढील सूचना आहे की समांतर आरक्षणाचा महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांच्या बाबतीत कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष कृती प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यांकडून करण्यात यावी. पडताळणीनंतरच अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यासंबंधी कार्यवाही करावी. पुढची सूचना आहे की उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांबाबत संशय किंवा शंका असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी गैरव्यवहार प्रकरणी सायबर पोलीस ठाणे पुणे शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न दोन हजार एकवीस व अठ्ठावन्न दोन हजार एकवीस अन्वये गुन्हे दाखल झालेले आहेत. सदर गुन्ह्यांच्या तपासादरम्यान निष्पन्न झालेल्या गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक तीन आठ दोन हजार बावीस व दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. सदरची यादी पवित्र पोर्टलवर देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टल मार्फत निवडीसाठी शिफारस करली झाली असल्यास अशा उमेदवारांची शालेय शिक्षण विभागाचे पत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस अब्लिक प्रकरण तीन ऑब्लिक टी एन टी एक दिनांक बारा एक दोन हजार चोवीस अन्वये चरित्र पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करू नये. त्यानंतर पुढची सूचना महत्त्वाची की उपरोक्त संदर्भी शासन निर्णय दिनांक एकवीस सहा दोन हजार तीन अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण सेवक पदावर नि नव्याने नियुक्ती झालेल्या उमेदवारांस जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही असे आदेश नियुक्ती आदेशामध्ये नमूद करावे. त्यानंतर उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी तपासाव्यात. एक, उमेदवाराने बारा दोन दोन हजार तेवीस दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. दिनांक बारा दोन तेवीस नंतर प्राप्त केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्यानंतर पुढचं आहे की शासन पत्र संकीर्ण दोन हजार बावीस प्रकरण सतरा टी एन टी एक दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस अन्वये C T C T E T December दोन हजार बावीस ही परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोजकता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T paper एक व पेपर दोन नमूद केलेल्या उमेदवारांची डिसेंबर दोन हजार बावीस मधील पात्रता परीक्षा विचारात घेण्यात यावी. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक पंच्याऐंशी चौतीस दोन हजार तेवीस व इतर याचिकांमधील दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीसच्या आदेशामधील परिच्छेद क्रमांक एकोणावीस नुसार डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सी टी ई टी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस करता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आलेली आहे. पुढची सूचना आहे की उमेदवाराचे वय. आता शिक्षक या रिक्त पदांची जाहिराती पवित्र पोर्टलवर दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस पासून प्रकाशित झालेल्या आहेत. म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याचा दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस उमेदवाराचे वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय सन वी दोन हजार तेवीस प्रकरण चौदा कार्य दोन हजार कार्य बारा दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वये कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदींमध्ये दोन वर्षांची सूट देण्यात आलेली आहे. त्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी चाळीस वर्ष, मागास प्रवर्गासाठी पंचेचाळीस वर्ष करण्यात आलेले आहे. म्हणजेच आपले नियमित वयाची अट आहे अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष आहेत. मात्र कोविडमुळे दोन वर्ष अधिकची आपल्याला सवलत देण्यात आलेली आहे. सदरची तरतूद सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सर्व गट इयत्ता पहिली ते बारावी व खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गटातील इयत्ता पहिली ते आठवी करता विचारात घेण्यात आलेली आहे. सूचना आहे, खाजगी व्यवस्थापनांच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी अर्थात नऊ ते बारावीसाठी खाजगी शाळांच्या सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. पुढची सूचना आहे की जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा शाळा सोडण्याचा दाखला विचारात घेण्यात यावा. त्यानंतर पुढची सूचना आहे, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस मधील तरतुदी व शासन शुद्धीपत्रक दिनांक पं पंचवीस दोन दोन हजार एकोणावीस, सोळा पाच दोन हजार एकोणावीस व बारा सहा दोन हजार एकोणावीस सुधारणेसह इत्यादीमध्ये पहिली ते पाचवीसाठी परिशिष्ट अ, सहावी ते आठवीसाठी परिशिष्ट ब व नववी ते दहावीसाठी परिशिष्ट क आणि अकरावी ते बारावीसाठी परिशिष्ट ड विचारात घेण्यात यावे. त्यानंतर पुढची सूचना आहे की आता पहिली ते पाचवी गटासाठी उमेदवार T E T C T E T paper एक उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहावी ते आठवी या गटातील गणित, विज्ञान व गणित विज्ञान या विषयांसाठी T E T C T E T paper दोन गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल व सामाजिक शास्त्र या विषयांसाठीच्या पदांसाठी T E T C T E T paper दोन सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
त्यानंतर सहावी ते आठवी या गटातील भाषा या विषयांच्या पदांसाठी C T E T, T E T paper दोन, गणित, विज्ञान अथवा सामाजिक शास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि पुढची सूचना ह्या गटातली शेवटची की खाजगी व्यवस्थापनातील नववी ते दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये व अकरावी बारावीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे की उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी करावी. उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत, म्हणजे आपल्याला आता उमेदवारांना कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या जवळ ठेवाव्या लागणार आहे ते एकदा आपण चेक करून घ्या सर्व उमेदवारांनी. तर आपण पवित्र पोर्टलवर नोंद केल्यानंतर जी काही प-, स्वप्रमाणपत्राची प्रत आपल्याला मिळाली असेल, आपण त्याची प्रिंट काढली असेल, ती प्रिंट आपल्याला जवळ ठेवावी लागणार आहे. त्यानंतर शालांत परीक्षेचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, उच्च माध्यमिक म्हणजेच बारावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, D Ed, D El Ed, D T Ed, T C H Belgaum गुणपत्रक व गुणपत्र प्रमाणपत्र इत्यादी. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी किंवा सी टी ई टी गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. त्यानंतर पदवी परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेसाठी B A L Ed, B S C Ed, B Ed, B Ed, B P Ed इत्यादींच्या बाबतीतचे डॉक्युमेंट्स. त्यानंतर पदव्युत्तर पदवी गुणपत्रक, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र इत्यादी. त्यानंतर पदव्युत्तर पद पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत एम पी एड असल्याबाबतची पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र अथवा कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आठशे आठशे पासष्ट गावांमधील रहिवासी असल्याचा दाखला आपल्याला. त्यानंतर पुन्हा जातीचा दाखला पाहिजे आहे, जात वैधता प्रमाणपत्र लागणार आहे. सरम समांतर आरक्षणातील लाभासाठी किमान चाळीस टक्के दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, जर माजी सैनिक असेल तर माजी सैनिक असल्याचे प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन असेल तर त्यांचे सक्षम प्राधिकाऱ्याचे म्हणजे तहसीलदार यांचे प्रमाणपत्र. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, अनाथ, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य, त्यानंतर निवडणूक कर्मचारी असल्याचे प्रमाणपत्र, उत्पन्न गटात मोडत नसल्याचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आणि उमेदवाराच्या नावात जर बदल असेल तर त्याबाबतचा पुरावा. तर उमेदवारांच्या म्हणजे खास करून महिलांच्या बाबतीत हा प्रश्न येऊ शकतो, तर त्यांनी आपल्या गॅजेटमध्ये जर नाव बदल असेल तर तो नावाचा पुरावा, विवाह झाल्याचा पुरावा, याचे पुरावे आपल्याला जमा करायचे आहेत. त्यानंतर पुढे काय म्हटलं की सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथील विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक अकरा दोन शे चोपन्न ऑब्लिक दोन हजार एकोणावीस मधील दिनांक चोवीस दहा दोन हजार एकोणावीसच्या निर्णयानुसार आरक्षित संवर्गातील प्रवर्गातील उमेदवारांनी अर्हता परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबींमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल तर असा उमेदवार त्याच्या मूळ संवर्गात निवडला जाण्यास पात्र असेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी जर ती अर्हता प्राप्त केली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल असे तत्व निश्चित झाल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरण्यात आलेले आहे. तर आरक्षित प्रवर्गातील उमेदवार ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतलेली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडून निवडीसाठी पात्र ठरतील. पुढची सूचना आहे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट होताना दिव्यांग उमे प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारची सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवारांकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या दिव्यांगाचे प्र प्रकारचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गात झाली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवाराकडे संबंधित कागदपत्रे प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. कागदपत्रे प्रमाणपत्रे नसल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी अंती नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकरणामार्फत करण्यात यावी. म्हणजेच कॅरेक्टर सर्टिफिकेट जे पोलीस स्टेशनकडून दिले जातं ती पडताळणी केली जाईल. त्यानंतर नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. म्हणजे तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सिव्हिल सर्जनकडून तुमचे मेडिकल टेस्ट केली जावी अशी सूचना करण्यात आलेली आहे. उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांचा रुजू अहवाल इत्यादींबाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पा पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉग इनवर कराव्यात. नंतर विविध शासन निर्णयातील तरतुदीनुसार उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी काटेकोरपणे करावी. अपात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचे निदर्शन आल्यास त्याची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने आता हे ज्या सूचना केलेल्या आहेत मित्रांनो, ह्या सगळ्या सूचना कोणासाठी केलेल्या आहेत तर महानगरपालिका, राज्यातल्या सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषदा, बृहन्मुंबई नगरपालिका, त्यानंतर राज्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषदा आणि राज्यातील सगळ्या खाजगी संस्था की ज्यांनी मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेला आहे. तर ह्या संस्थांनी दिलेल्या सूचना म्हणजेच उमेदवारांसाठी आहे असं समजून तुम्ही देखील आता तुमच्याकडे जर काही कमतरता असेल कागदपत्रांची किंवा कुठल्याही गोष्टीची कमतरता असेल ह्या यादीमध्ये दिल्याप्रमाणे तर ती तातडीने त्याची पूर्तता करायची आहे. तुम्हाला तुमचा नंबर कुठल्या संस्थेमध्ये लागलेला आहे?
तर ह्या सगळ्या सूचना तुम्हाला कळल्या असतीलच आणि त्याचं सविस्तर पत्र आपल्या पवित्र पोर्टलवर उपलब्ध आहे. तुम्ही ते पवित्र पोर्टलची वेबसाईटवर ते सर्क्युलर बघू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल तर वारंवार वाचून त्याप्रमाणे सगळी आपली चेकलिस्ट तयार करून तुम्ही आता तयार राहायचं आहे. आनंदाचा क्षण तुमच्यासाठी आहे आणि आमच्यासाठी देखील तितकाच आनंदाचा क्षण आहे, कारण तुमची मेहनत, तुमचं कष्ट, तुमची जो इच्छाशक्ती होती, आज तुम्ही त्याच्यावर विजय मिळालेला आहे आणि तो विजय आमच्यासाठी देखील आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, काळजी घ्या, सगळ्या डॉक्युमेंटची व्यवस्थितरित्या पूर्तता करा आणि नियुक्ती आदेश लवकरात लवकर हातात कसे पडतील या दृष्टीने नियोजन करा, प्रयत्न करा. तुम्हाला जिथं तुमची निवड झालेली आहे तिथं तुम्हाला त्या आस्थापनेकडे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता आणि संबंधित आस्थापनेकडून तुम्हाला ईमेल पण येईल, पण ईमेलच्या भरोश्यावर न राहता संबंधित आस्थापनेमध्ये जाऊन तिथं तुम्ही चौकशी करा, तिथं त्यांच्या संपर्कात राहा आणि आपले सगळे ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, आज थांबतो इथेच, लवकरच भेटूया परत पुढच्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.